तू काय आणलेलं आहे सांग.
कढीपत्ता, भोपळा, कोथिंबीर, मेथी.
बरं,
कसं विकायचं, कसं त्यातनं नफा मिळवायचा हे त्यांना बी कळायला पाहिजे. मराठी शाळेतले मुलंच करू शकतात.
नमस्कार, S B R Lokmat history and न्यूजमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. मी आता सध्या माध्यमिक विद्यालय गिरवी या ठिकाणी आहे. या शाळेमध्ये नेहमीच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि अ, माध्यमिक शाळा येथील शिक्षकांनी दरवर्षी विद्यार्थी अंतर्गुणाने घडण्याऐवजी दोन्ही गुणांनी, बाह्य गुणाने पण घडला पाहिजे हा उपक्रम नेहमी राबवला जातो आणि या ठिकाणी मोठा असा बाजार या ठिकाणी भरवला आहे. तर या शाळेचे अ, मुख्याध्यापक आहेत प्राचार्य आणि अ, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हा उपक्रम कशासाठी भरवला आहे, काय भरवला आहे. चला.
म- मुख्याध्यापक माध्यमिक विद्यालय गिरवी. अ, आ विद्या आज विद्यालयात आम्ही आनंदी बाजार अ, विद्यार्थ्यांसाठी भरवलेला असून यामधून विद्यार्थ्यांना अ, एक दैनंदिन व्यवहार ज्ञान मिळावं, तसेच एक एक ग्रामीण भागातील मुलांना जे शेतात पिकतं ते कसं विकावं याचं ज्ञान मिळणं हे खूप गरजेचं आहे आणि एक उद्योजकता वाढीस लागावी यासाठी हा उपक्रम आम्ही राबवत आहोत.
हे एक छोटंसं गाव आहे, दोन अडीच हजार लोकसंख्येचं, आणि या गावात हे विद्यालय तुमचं टिकून आहे, पट पण चांगलं आहे. तर अ, तुमचा नेहमीच कल अ, कशाकडे राहतो?
हा, विद्यार्थ्यांमध्ये अ, एक स्वयंप्रेरणेनं अ, कोणतीही गोष्ट वा वाढावी आणि उद्योजकता वाढावी हा आमचा मू मूळ उद्देश या याच्यामध्ये. आणि ग्रामीण भागातील मुलांना जास्तीत जास्त म, बाहेरच्या जगाशी कसं कनेक्ट करता येईल यासाठी आम्ही विविध उपक्रम घेत असतो.
जे छोटी छोटी आता बालमित्र व्यवहार या ठिकाणी करतायत, देवाणघेवाण करतायत, तर याच्या पाठीमागचा उद्देश काय थोडक्यात?
या ठिकाणी बा माध्यमिक विद्यालय गिरवी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं हा या ठिकाणी आम्ही उपक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्याला ज्ञान तर आम्ही वर्गामध्ये दररोज देतच असतो, पण त्या ज्ञानाला व्यवहाराची सांगड कशी घालायची, व्यवहाराची ज्ञान आणि व्यवहार हे जर एकत्र आलं तर त्यांना पुढील जीवन जगत असताना निश्चितपणाने त्या कोणत्याही संकटावर लिलया मात करू शकतात आणि तेच या ठिकाणी हा मूळ उद्देश आहे आमचा.
वर्ग कितवीचा आहे तुझा?
आठवी.
आठवीमध्ये आहे का?
हो.
तर या ठिकाणी तू कुठल्या वस्तू घेऊन आली जरा सांग.
अ, मी अ, इडली इडली सांबार घेऊन आलेली आहे.
इडली सांबार आतापर्यंत किती विक्री झाली?
अ, अ, तीन ते चार गिराईक.
असं आहे का? तर अ, इडली सांबार किती रुपये दर किती लावलाय?
अ, एक प्लेट पंधरा रुपये.
बरं, आता शाळेचे मुख्याध्यापक तुझे आता तुझ्या बरोबरच आहेत, त्यांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे बाह्य विकास विद्यार्थ्यांचा करणं आपल्या शाळेचा मुख्य उद्देश असतो, त्या उद्देशाने हा बस- बाजार भरवलेला आहे. तर तुझं मत याविषयी काय आहे?
माझं मत एवढंच आहे की विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान पण आलं पाहिजे. नुसतं पुस्तकी ज्ञान पण महत्त्वाचं नाही. व्यावहारिक ज्ञान नसेल तर अ, काय त्याचा पुस्तकी ज्ञानाचा काहीच उपयोग नाही ना.
हां, आपण बघू शकता या ठिकाणी सहशिक्षक आहेत या शाळेच्या. तर मॅडम नमस्कार, हा जो उपक्रम तुम्ही राबवत आहे तर आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे. तर ही लहान छोटीशी मुलं आहेत, तुमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत, सर्व विद्यार्थिनी पण आहेत, तर यातून काय प्रेरणा देण्याची तुमचं म्हणजे कल्पना काय आहे?
यातनं काय स की मुलांना व्यावहारिक ज्ञान त्यांना मिळतं आणि काय करायचं काय नाही. आणि आपलं जसं शहरामध्ये गोष्टी उपलब्ध होत्यात, खेड्यामध्ये तसे उपलब्ध होत नाहीत. मग अ, ह्या खेड्यामध्ये सगळं उपलब्ध होण्यासाठी त्या मुलांना प्रेरणा, त्याच्यातनं काय माहिती मिळण्यासाठी, म्हणजे व्यवहार कसा असतो कसा नसतो हे सगळं माहिती होण्यासाठी त्यांना आपण अ, हा उपक्रम राबवलेला आहे. प्रत्येक उपक्रम राबवतो पण हा आपण उपक्रम राबवत नाही. त्याच्या माध्यमातून त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी माहिती होतात की किती पैसे खर्च करायचं, किती त्यातनं घ्यायचे, हा व्यवहारिक ज्ञान त्यांच्याकडनं मिळतं.
अं, या ताई आलेल्या आहेत बाजारासाठी, तर तुम्हाला अनुभव कसा वाटला? हात हात नका लावू.
अं, काही नाही, याला ज्या इंग्लिश मिडियममधली मुलं असतात त्यांना मार्केटिंग करता येत नाही, पण इथली मुलं ती बघ एकदम मा- भारी मराठी लँग्वेजमध्ये जसं पाहिजे गावकऱ्यांना अं, जसं पाहिजे तसं मार्केटिंग करतात ते.
तुम्ही आता खरेदी केलं बाजार, काय काय खरेदी केलं?
अं, घेवड्याची शेंग, बटाटा, भेंडी, लिंबू, अजून काय काय केलं आता.
हां, तर अ, दुसऱ्या ताई पण आलेल्या आहेत. अ, तुम्हाला अनुभव कसा वाटला या शाळेच्या बाजारामध्ये?
मला म्हणजे कसं आहे, म इंग्लिश मिडियमच्या मुलांनाही मार्केटिंगमधलं त्या काय बोलतात, आपल्या मराठी शाळेतल्या मुलांना कसं कसं मार्केटिंग करायचं, कसं विकायचं, कसं त्यातनं नफा मिळवायचा हे त्यांना बी कळायला पाहिजे. मराठी शाळेतले मुलंच करू शकतात.
हां, तर बघा अतिशय उत्कृष्ट ताईंनी म- अनुभव दिलेला आहे. या ठिकाणी अ, अ, अंगणवाडी सेवक आहेत. तर अ, तुम्ही हा उपक्रम राबवला, दररोज या विद्यार्थ्यांबरोबर तुम्ही संपर्कात असता, तर अनुभव कसा वाटला तुम्हाला?
अनुभव म्हणजे नवीनच मुलं बसले ते, पहिल्यांदाच बसले ते आणि त्यांच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंद आहे ते बसले ते.
नमस्कार, मी दिलीप बागल, अ, सहशिक्षक. या संकल्पनेच्या पाठीमागं हेतू हाच आहे की शेतकरी पिकवतो पण त्याला विकता येत नाही आणि ही मु- सवय मुलांना जिथं पिकेल तेच विकायचं आणि आपण जास्तीत जास्त नफा कमवायचा तरच शेती आपली फायद्यामध्ये येऊ शकते. मुलांना दुसरी गोष्ट की या ठिकाणी अ, विकायला बसल्यानंतर ह्याचा एक अनुभव येतो, व्यवहाराचं ज्ञान होतं की आपण अ, वस्तू विकायच्या, वस्तू घ्यायच्या, ह्या गोष्टीच्या संदर्भात हा उपक्रम आपण राबवलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी पालकांचा, ग्रामस्थांचा या ठिकाणी मिळत आहे. अतिशय छान अ, प्रतिसाद मिळालेला आहे.
आपण बरेच दीर्घकाळ सेवा या शाळेत केलेली आहे आणि हा उपक्रम अतिशय छान आहे. तर हा उपक्रम राबवत असताना आपला ग्रामीण भाग आहे आणि बऱ्याच ठिकाणी अ, ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, तर तुम्हाला शेतकऱ्यांसाठी एक संदेश काय द्यायचा आहे?
तर आपण बघतो बघा, ग्रामीण भागातील सगळेच म्हणजे शेतामध्ये पिकतं, पण ते आपल्या इथं विकलं जात नाही. तर आणि ताज्या भाज्या फळे आपल्या इथंच आहेत, पण शेतकरी ते खात नाहीत, लांब जातात आणि विकतात. तर माझा एवढा संदेश आहे की आपण जे पिकवतो ते अगोदर आपण चांगलं खावं आणि आपलं शरीर जे आहे ते निरोगी बनवावं, याच्या माध्यमातून संदेश देऊ शकतो.
काय कसं वाटतंय?
एकदम उत्तम वाटतंय या की आमच्या शाळेत आठवडा बाजार भरवला आहे.
हां.
या ठिकाणी आम्ही पण आनंद घेतो त्या बाजाराचा.
तू काय आणलेलं आहे सांग.
कढीपत्ता, भोपळा, कोथिंबीर, मेथी.
तर तुम्ही आता या ठिकाणी वस्तू घेतल्या काय, तर अनुभव सांगा जरा.
अ, तरी प्रथमतः माध्यमिक विद्यालय गिरवी या अ, शाळेने व या ठिकाणी असलेले मुख्याध्यापक व शिक्षकांनी अ, चांगल्या प्रकारे उपक्रम अ, राबवलेला आहे. तरी आज मी या टाका या ठिकाणी अ, बाजार घेण्यासाठी आलो आलो आहे. तरी या ठिकाणी अ, खाद्यपदार्थ, भाजीपाला, अ, त्याचबरोबर अ, बाकीही अ, कडधान्य अशा प्रकारे बाजार भरलेले आहे व या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला किंवा या बाजाराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे अ, व गिरवी गावच्या ग्रामस्थांनी देखील या ठिकाणी या बाजारांना व विद्यार्थ्यांच्या अ, प्रदिक प्रगतीकडे अ, चालना देण्यासाठी अ, मी या ठिकाणी श व- वडीलधाऱ्या लोकांनी देखील चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे व अ, छानरित्या अ, बाजार भरलेला आहे व मी देखील या ठिकाणी बाजार खरेदी केलेला आहे.
मी प्रदीप क्षीरसागर. मी आज अ, सकाळी अ, असं समजलं की गावामध्ये आपल्या शाळेमध्ये आठवडी बाजार भरवण्यात येणार आहे. आलो, परंतु सकाळी काही मी असे म्हणजे माल घेण्यासाठी पिशवी वगैरे काही घेऊन आलो नव्हतो. इथं बघितलं परिस्थिती आणि घरी गेलो. घरून अ, भाजीपाला घेण्यासाठी पिशवी वगैरे घेऊन आलो. आलो इथं बघितलं, अगदी विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीचा भाजीपाला, कोणी फळाचे स्टॉल आणलेत, कोणी खाद्यपदार्थाचे स्टॉल लावलेत. अतिशय चांगल्या प्रकारचे एक बाजाराचं नियोजन माध्यमिक विद्यालय गिरवी आणि प्राथमिक शाळा गिरवी यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्ही बघितलं, विद्यार्थ्यांच्याकडे गेलो घ्यायला, विद्यार्थ्यांना विचारलं कशी वस्तू आहेत, कोणी सांगतात दहाला एक, पंधराला दोन.
नमस्कार, मी सोमनाथ गवळी, या शाळेचा जुना विद्यार्थी. हे असं पहिल्यापासूनच राबवाय पाहिजे होतं खरं तर, पण आता इथून पुढं चालू ठेवलं असं तर बरं होईल.
आता तुम्ही या बाजारात आलेला आहे आणि बाजारात खरेदी काय केलं?
खरेदी काय, सगळं जे काही शेतमाल असेल, त्यानंतर जे काही खाण्याचे आपले पदार्थ असतील ते इतर सर्व खरेदी केलेलं आहे.
तर बघा, एकंदरीत आपल्या S B R Lokmat history and न्यूजच्या माध्यमातून आपण हा गिरवी येथील बाजारातले काही अनुभव आणि सविस्तर या ठिकाणी वृत्तांकन आपण केलेलं आहे. तर आप प्रत्येक शाळेत महाराष्ट्रातल्या अशाच पद्धतीनं अ, असा उपक्रम राबवावा अशी अ, मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करत आहे आ- आणि या ठिकाणी थांबत आहे. कॅमेरामॅन महेश कोरेसह अभिमन्यू पावशे, धन्यवाद.